नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाचं प्रेम करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण काही विचार करण्याची पद्धत असते. महत्त्वाचं म्हणजे कोणताही व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर त्याची लक्षणं कोणती? बघा, खूप सारे पुरुष असे लोक असतात, खूप इम्प्रेसिव्ह दिसतात, त्यांना पाहून चांगलं वाटतं, चांगलं बोलतात म्हणून किंवा कपल म्हणून खूप चांगले असतात. पण काही लग्न होतं तेव्हा एक वेगळीच पर्सनॅलिटी समोर येते. अशा कंडिशनमध्ये आपण कसं जाणून घ्यायचं की ती व्यक्ती आपल्यावर खरंच प्रेम करते का नाही? तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नंबर 1, तुम्ही त्यांच्या टॉप मोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे. प्रायोरिटी म्हणजे खूप गोष्टी असतात मित्रांनो, शिक्षण आलं, करिअर असतं किंवा आपले पेरेंट्स असतात, बरेच इतर सदस्य देखील असतात, खूप साऱ्या रिलेशन्स असतात ज्या प्रायोरिटीज असतात. पण एक जे असतं ना ते टॉप मोस्ट प्रायोरिटी. जर ती व्यक्ती तुम्हाला टॉप मोस्ट प्रायोरिटी देत असेल तर याचा अर्थ या रिलेशनशिपबद्दल सिरियस आहे. हे एकदम 100% मित्रांनो खरं प्रेम आहे. नंबर 2, त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये जर फ्युचर प्लॅनिंग नसेल, उदाहरणार्थ त्यांना फ्युचरमध्ये कोणती गोष्ट शेअर नाही करायच्यात, नाहीतर 2 वर्ष 3 वर्षानंतर पत्नीच्या रूपात कसं ॲक्सेप्ट करणार आहेत, लग्नानंतर काय काय गोष्टी होतील, खूप साऱ्या गोष्टी आहेत असतील. जर ते त्यांचे फ्युचर तुमच्यासोबत बघत आहेत तर तुम्हाला 5 वर्ष 10 वर्षानंतर पण हे कळतं की त्यांची मॅच्युरिटीची लेवल तिथपर्यंत जात आहे, तर ते प्रेम खरं आहे. पण जे लोक फक्त आणि फक्त तुमचा फायदा घेणारे असतात ते शॉर्ट बनवतात, म्हणजेच ते तुमचा यूज करून घेणार. तुम्ही काय विचार करता, तुम्ही तुमचं फ्युचर कसं पाहता त्याविषयी ते कोणतंही डिस्कशन करणार नाहीत. तर अशा वेळी हे प्रेम खरं नसतं. नंबर 3, तुम्ही काय विचार करता, तुम्ही काय भावना आहेत तुमच्या, तुमच्या मनातील गोष्टी तुम्हाला विचारतात आणि त्यांच्या मनातील गोष्टी पण तुम्हाला शेअर करतात. तर त्या पर्सनल व्यक्तीला तुम्ही हातातून जाऊन देऊ नका, कारण तेच तुमचं खरं प्रेम आहे. जो त्याच्या मनातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत आहे, त्याच्या मनात कोणतं गिल्ट आहे किंवा ती गोष्ट कोणती ठेवत नाही, म्हणजेच ज्या व्यक्तीचं मन साफ आहे त्याच्या हात तुम्ही कधीच सोडू नका. कारण खूप सारे लोक आहेत किंवा असतात त्यांना प्रेम टिकवायचं नसतं, ते त्यांच्या मनातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला नाही सांगत, ते खूप गोष्टी तुमच्या तुमच्यापासून लपवतील. त्यांचा दुसरं रिलेशनशिप देखील असू शकतो. खूप वेळा मल्टी रिलेशन्स चालतात, पण तुमच्यापासून खूप साऱ्या गोष्टी लपवतील. असं सारखं सारखं गोष्टी लपवणारा व्यक्ती खऱ्या प्रेमाच्या किंवा लग्नाच्या लायकच नसतो. आता शेवटचं म्हणजे तो व्यक्ती त्याच्या घरच्यांसोबत तुमची ओळख करून देत असेल. मित्रांनो, तो व्यक्ती त्याच्या घरच्यांसोबत तुम्हाला भेटवतो, फॅमिलीशी ओळख करून देतो, फॅमिली फंक्शनमध्ये तुम्हाला इन्व्हाइट करतोय, तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय, तर तुमचं मत तुम्हाला विचारत असेल किंवा तो व्यक्ती तुमच्या फॅमिलीमध्ये देखील इंटरेस्टेड असेल, म्हणजेच तुमच्या घरच्यांशी भेटणं, बोलणं, याचा अर्थ तो तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय. तर ही खूप मोठी गोष्ट आहे की तुम्हाला पुढे तो पत्नीच्या रूपात किंवा पतीच्या रूपात पाहत आहे, म्हणजेच हे प्रेम खरं आहे. पण एखादा व्यक्ती म्हणजेच फेक लव, तो ना त्यांच्या फॅमिलीला भेटवतो, ना त्याच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करतो, ना त्याच्या फॅमिली प्लॅनिंग मग तुम्हाला शेअर करतो. तर मित्रांनो, तो तो ना मित्रांना भेटवेल ना त्याच्याविषयी पूर्णपणे तुम्हाला माहिती सांगेल, तर त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. तर मित्रांनो, हेच होते ते इशारे. जर तुम्हाला हे आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.